नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याकडे राज डेअरी फार्म गोठ्यावर आहे का 8 ते 9 गाई उपलब्ध आहे. तर कोणाला घ्यायचे असेल, अंगा साड्याच्या बोलीत पावती बिवती सगळं करून देतात राजू भाऊ. जर कोणाला खरेदी करायचे असेल तर राजू भाऊ यांना संपर्क करा. ते गायाची माहिती सांगतात, ते पूर्ण व्हिडिओ बघून घ्या.
आता ही जी गाय तुम्ही बघू राहिले शेतकरी मित्रांनो, आता ही जी गाय आहे, ही दुसऱ्यांदा गाय, हिची कॅपॅसिटी दुधाची एक 25 प्लस ची कॅपॅसिटी. आणि जी गाय तुम्ही पुढे बघू राहिले, ही बी गाय दुसऱ्यांदा आहे, हिची बी कॅपॅसिटी एक 25 लिटरची कॅपॅसिटी. आणि ही जी पुढे अजून एक तुम्ही बघू राहिले, ही बी गाय दुसऱ्यांदा गाय, हिची बी कॅपॅसिटी 25 प्लस. या सगळ्या गाय ज्या तुम्ही जे बघू राहिले, सगळ्या 25 प्लस 20 प्लसच्या दुधाच्या गाय आहे आपल्या ह्या. त्या शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर त्यांनी जर लवकरात लवकर संपर्क साधा. रामकृष्ण.
तर शेतकरी बांधवांनो, कोणाला जर गाय खरेदी करायची असेल तर राजू भाऊ मापारे यांना आवश्यक संपर्क करा.